कारंजा लगतच असलेले ग्राम अनई येथे एक दिवसीय धम्म परिषद, भव्य धम्म परिषद. नमस्कार, मी भाग्यश्री, Maharashtranews24liveमध्ये आपले स्वागत करते. प्रतिनिधी अब्दुल अजीज. KARANJA LAD ग्राम अनई येथे रविवार दिनांक 1 फेब्रुवारी 2026 रोजी एक दिवसीय धम्म परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात सर्व धर्म समभाव असा सामाजिक संदेश देण्यात आला. भजनी मंडळ, महिला मंडळ हजर होते. या एक दिवसीय धम्म परिषद कार्यक्रमात आसपास गावातील नागरिक उपस्थित होते, जसे की मानोली, हातोला, वडगाव, धामणी, दुघोरा, टाकळी, मसला, डोंगरगाव इत्यादी गावची महिला मंडळ व पुरुष मंडळ सुद्धा उपस्थित होते. महापुरुषांना मानवंदन करून, हारार्पण करून अभिवादन करण्यात आले. तसेच महापुरुषांच्या विचारधारेवर मार्गदर्शन करण्यात आले. महिला मंडळ व पुरुष मंडळाला प्रमाणपत्र देण्यात आले. कार्यक्रमाचे नियोजन व आयोजन सामाजिक कार्यकर्ते माननीय गोरखनाथ वानखडे हे होते. कार्यक्रमाची शोभा वाढविण्याकरिता Washim चे सुभाष अंबोरे, पट्टे बहादूर, शब्बीर गारवे, सलीम दर्गेवाले, गोपाल मोहोळ पठाडे, लक्ष्मण मोडघरे, मनोहर गीता वानखडे, भीमाई महिला मंडळ अध्यक्ष छाया घोडेस्वार, गारमालचे सरपंच नवरंगाबादी हजर होते. महिला मंडळांनी गायनाचा व भजनाचा कार्यक्रम केला. सायंकाळी महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध गायक श्री प्रकाशदीप वानखडे, स्नेहल वानखडे, Amravati जिल्ह्यातील कव्वाली व गायनाचा भीम बुद्ध गीते सदाबहार कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. चला तर मग बघूया कार्यक्रमाची काही छायांकनं तसेच फीत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि नवनवीन अपडेटकरिता बेल आयकॉन दाबायला विसरू नका. बातमी आवडल्यास कमेंट व शेअर करा. Maharashtranews24liveमध्ये मी भाग्यश्री आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. प्रतिनिधी अब्दुल अजीज. नमस्कार.
ज्ञान ज्ञान गंगेत बाई मी न्हाले, रात्री स्वप्नात तल्लीन झाले. ज्ञान गंगेत बाई मी न्हाले, रात्री स्वप्नात तल्लीन झाले. रात रंगली ग बाई, रात रंगली ग बाई. भजन त्याने जगी अर्पण केले.
खंडेरीचे भजन त्यांनी जगी अर्पण केले.